घटातलं पाणी ज्या दिवशी तुम्ही घट हलवणार तो घट देवघराच्या बाजूला सरकायचा, पण त्या घटातल्या पानात नवरात्रीचा विधी तुम्ही केलेला आहे. त्याला 9 दिवस त्या घटाला माळी घातल्या, पारात 9 माळी, अखंड दिवा प्रज्वलित होता. साक्षात दुर्गा मातेचा महालक्ष्मीच्या तुमच्या घरात वास होता. काय करायचं सांगू का? त्या घटातलं नारळ आहे ना, ते सगळ्यांनी महाराज प्रसाद म्हणून खायचं किंवा देवघरात पुन्हा त्याचा कलश मांडायचा. ते पाणी काय करायचं, सगळ्या घरामध्ये आंब्याच्या पानानं शिंपडायचं. तुमचं दुकान असेल तिथं शिंपडायचं. तिच्या खाली जे घाटाखाली तुम्ही असणारे महाराज तांदूळ घातले होते किंवा गहू घातले होते, ते थोडे तरी गहू आपल्या घरामध्ये ते तांदूळ अक्षदा ते तांदूळ गहू सगळ्या घरामध्ये ते टाकायचे थोडे थोडे, तिजोरी ठेवायचे. घटात टाकलेला जो 1 रुपया आहे ती खरी लक्ष्मी, ती आपल्या कपाटात धुवून चुवून ठेवायची. नाही झालं मालकाच्या महाराज तर पाकिटात द्यायची. आणि जे अंकुरित आलेलं धन आहे ते महाराज बागायतदार मालकाच्या खिशात द्यायचं, पोराच्या खिशात द्यायचं, तिजोरी ठेवायचं. आणि ज्या वेळेला महाराज शिलंगण खेळायला सोनं आणायला मालक जातो ना, त्याच्या टोपीला त्या वासणाऱ्या महाराज फेट्याला ते धन म्हणून लावून द्यायचं. कळन त्याला, ज्याला नाही कळलं त्याला काय करणार आहे महाराज. आणि बघा तुम्ही आरतीला एक जण नसतं, महालक्ष्मीच्या आरतीला 17 नाही तर लय झालं तर 10-12 जण, आणि दांड्या खेळायला आणि गरबा खेळायला 1760 जण. अरे येड्यावानी नाही, आपला धर्माचं आपणच वाटोळं केलंय. आरतीला जेवढे ना तेवढे दांड्याला पाहिजे, आणि जेवढे दांड्या खेळायला गरबा खेळायला तेवढेच आरतीला पाहिजे. अरे ज्या पोराला बापानं सांगावं मी चाललोय कामाला, दत्तू तात्याचं काम आहे, संपत तात्याच्या पोरीचा साखरपुडा आहे, जाय बरं तेवढी मोटर चालू करून ये. ते पोरग काय म्हणतं, दादा मला लय कटाळा आला गाड्या नका. त्या पोरीला सांगावं, आई बाई आज तुला रविवार शनिवारची सुट्टी दिली, एवढ्या फडच्या पुशी ती का ग बाई, माय साड्या गाड्या घालून कपाटात ठेवी ती का ग. ती म्हणते मम्मी मला लय कटाळा आला, मम्मी चपात्या करती, मम्मी मला लय कटाळा आला. आणि तेच पोरग आणि तीच पोरगी 5-5 तास गरबा खेळात्यात महाराज, दांड्या खेळात्यात, तिथं त्यांचे पाय नाही दुखती. मी दांड्या खेळणाऱ्यांच्या आणि गरबा खेळणाऱ्यांच्या विरोधात नाही, तुम्ही माझ्या आहात म्हणून मी तुम्हाला सांगते, आपल्या संस्कृतीला टिकवा. अरे आईच्या घरात आईला हातभार लावू लागा ना कामाला, वडिलाला तुम्ही तिथं कामाला कटाळा करता आणि 5-5 तास तुम्ही दांड्या खेळात तर तुमचे पाय दुखत नाही महाराज. आरतीला सुद्धा तुम्ही येत नाही. आणि माझी विनंती आहे, जर दांड्याचं किंवा गरब्याचं कोणी नियोजन करेल असेल करा, 100% करा. मी म्हणत नाही तुम्ही खेळू नका, दांड्या खेळू नका, मी म्हणत नाही, पण तुम्ही अंग भरून कपडा घालून येणाऱ्या मुलीलाच एंट्री द्यायची आणि मुलाला एंट्री द्यायची. ही काळाची गरज आहे. हो, ते कशाही कपडे चालणार नाही, ही काळाची गरज. आपण शालीन आहोत, आपण कुलीन आहोत, आपण राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊच्या लेकी आहोत, याची आन बान शान ओळखून वागा.
अरे रणांगणी माता जिने दिला शिवबाला जन्मदाता, अशी असणारी रणांगणी माता मला राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आहे. आणि तिच्या आपण लेकी आहे. जमलेल्या सगळ्या तरुण पोरींना पोरींना विनंती, पुरी हो, नाही तुला डॉक्टर होता आलं तरी चालेल, नाही तुला कलेक्टर होता आलं तरी चालेल, तुला नाही SP होता आलं तरी चालेल, नाही तुला महाराज इंजिनियर होता आलं तरी चालेल, अगं नाही बायडे तू डॉक्टरीन झाली तरी चालेल काय तायडे, पण असं वाग का निदान तुझ्या भावाची महाराज तुझ्या बापाची गावात मान खाली घालू नको, एवढं केलं तरी कीर्तन झालं महाराज. काळाची गरज आहे. विनंती माझी तुमच्या पायाला हात लावून, आणि आपल्या देवी पुढे गणपती पुढे आपल्याच धर्मातली गाणी वाजली पाहिजे. काळाची गरज आहे बरं का. माझा राग आला ना तरी चालेल. अरे या मुलांनी एवढा कार्यक्रम ठेवला, पागल नाही ते मुलं. अध्यक्ष उपाध्यक्ष हे मोठे मोठे माणसं आहेत. आज 10-11 दिवस हे महिना झाला महाराज फिरता, देवीची मूर्ती आणली, सगळ्याला आमंत्रण दिलं, जोडीना या. त्यांना काही लई पैसे झाले का? लई त्यांना वाटतं का आमचा उद्या उद्या व्हावा? अरे नाही, धर्म टिकावा, संस्कृती टिकावी, या लेकरा बाळाला निदान परमार्थ कळावा म्हणून हे तुमच्यासाठी कार्यक्रम चाललेत. माझी विनंती तुमच्या पायाला हात लावून, आपल्या देवी पुढे गणपती पुढे आपल्या धर्माची गाणी वाजली पाहिजे. तुम्ही किती कोटी रुपये द्या आणि एखाद्या मस्जिद मधल्या दादाला म्हणा फक्त 2 मिनिटं आमची हनुमान चालीसा लावा, लावेल तो तो म्हणा जान दो हम नहीं लगाते. आणि हमारे धर्म में आपल्या देवी पुढं कोणता बी गाणं लगाते, कोणतं बी गाणं. अहो मग आजा आजा गेला गेला ते आलाच नाही परत माझ्या. अरे माझी विनंती, विटंबना थांबवा. आपल्या देवी पुढं तुम्ही विष्णू सहस्रनाम लावा, दुर्गा शक्तीच्या पाटाची कॅशेट टाका, काय बिघडलं? ते निदान नाही बाया तिथं आल्या ना, ते चपात्या करता करता तिकडं भाजी चिरता चिरता ते ऐकतील तरी. विष्णू सहस्रनाम लागलं पाहिजे, ललित स्त्रोत लागलं पाहिजे, व्यंकटेश स्तोत्र लागलं पाहिजे, दुर्गा सप्तमीचे सगळे पाठ आपल्या देवी पुढं त्या माईक मध्ये लावले पाहिजे. का बरं? काळाची गरज आहे. आणि ते इथं आणि लोक म्हणतात तरुण पोरं बिघडले बिघडले. अरे पोरांनी परमार्थ जिवंत ठेवलाय. मी जरी लेडीज आहे तरी मी लेडीजच्या विरोधात बोलत नाही, पण माझं बोलणं तुमच्या काळजाला लागेल. ऐका, आतापर्यंत सगळ्या मुलींनी मुलांचे कपडे घातले, घाला पुरी हो. महाराज मला सांगा, मी तुम्ही मुलाच्या कपडे घालायच्या विरोधात नाही. तुम्ही पोरासारखी जीन्सची पॅन्ट घालता, पोरासारखा टी शर्ट घालता, पोरासारखी पुरी हो हेअरस्टाईल करता, तितक्या डेअरिंगमध्ये कॉलेजला जाता. एखादा बावळट जर पोरग बोललं तर खाडक्यान त्याचं थोबाड फोडून घरी आली पाहिजे, तर कपड्याचा माने, नाही तर घालू नको कपडे. हा पोरासारखे कपडे घालतील, मुळमुळ रडती. अरे अपमान आहे त्या कपड्याचा. आतापर्यंत रेकॉर्ड आहे, पोराचं जर्किंग पुरीनं घातलं, टी शर्ट पुरीनं घातला, जीन्सची पॅन्ट पुरीनं घातली. आतापर्यंत खानदानी पोरं आहे आमच्या, आतापर्यंत पप्प्यानं गाऊन नाही घातला, अजून पप्प्यानं गाऊन नाही घातला, अजून पप्प्यानं पंजाबी नाही घातला. आमचे पोरं किती टुकार वागू द्या रे. गावातले म्हातारे माणसं पोरं म्हणतात, माणसं आपले पोरं बिघडले बिघडले. अरे काय बिघडले?
आमचे पोरं टुकार वागत असतील, आमचे पोरं महाराज एकामेकाला विनोदानं बोलत असतील, आमचे पोरं बावळटवाणी हिंडत असतील, पण आमचे खानदानी पोरं येतं महाराज. अरे गावात एखादा सप्ताह असू द्या, काल्याची पंगत असू द्या, संध्याकाळची पंगत असू द्या, गावात कोणाचं महाराज वर्ष श्राद्ध असू द्या, गोड जेवण असू द्या, पुण्यतिथी असू द्या, गावात कोणा गरीबाचं लग्न असू द्या, गावात काल्याची पंगत असू द्या, 10 मिनिटात 1000 माणसाला पंगत वाढायचं खानदानी पोरं आमचे काम करतात. याला म्हणतात पोरं. आमचे पोरं किती टुकार असू द्या, पण आमचे पोरं वाढायचं काम, गावातले कार्यक्रम जपतात, गावातले कार्यक्रम पोरांच्या डिरिंगवर करतात माणसं. समजा पोरांनी ठरवलं का पहिल्याच पंक्तीला जेवायला बसायचं, आपण वाढायचंच नाही, आणि सगळी म्हातारी गँगच मारत पंक्तीत सोडा. मग ही म्हातारी गँग कशी वाढी माहिती का? भात भात बुंदी बुंदी, लोक म्हणतील ती बुंदी तिथं येऊन खातो, तू इकडं आणूच नको. अरे <laughs> विचार करा रे, तुम्ही त्या पोराला नावं ठेवी द्या आणि ते पोरं गावाची शान बान आणे रे. हा, आणि त्या पोराला आपण नावं ठेवतो महाराज. अरे आज त्या पोराने एवढा मोठा कार्यक्रम साजरा केला महाराज. आज तुमच्या गावात लय गाव लय मोठं आहे तुमचं, मला वाटतं 11ची का 15ची बॉडी ग्रामपंचायतीची. किती सोय रे, 17ची का? मोठी ग्रामपंचायत आहे तुमची. मग एवढी मोठी बॉडी तुमची, आज लय गावात गल्ली गल्लीत देव्या बसल्यात. सगळ्या कार्यकर्त्यांनी एवढे गोड कार्यक्रम ठेवले गावाने. ही एकी पाहिजे आणि हे एकीचं बळ आहे. या मंडळाने एक आदर्श निर्माण केला. कोणताही कार्यक्रम ठेवला असता पण चांगले स्तुत्य उपक्रम. बघा ना, बहुसंख्येने आज दुर्गा शक्तीच कीर्तनाला आहे.